बातमी आहे Pimpri Chinchwad शहरातील मराठा मोर्चा समिती व सर्व पक्षांनी 9 सप्टेंबर रोजी पुकारलेल्या Pimpri Chinchwad शहर बंदच्या हाकेची. जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी गावात मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी शांततामय मार्गाने आंदोलन करणाऱ्यांवर लाठी हल्ला केल्याच्या निषेधार्थ तसेच दोषींवर कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी सकल मराठा समाजाने व सर्व पक्षांनी शहर बंदची हाक दिली आहे. शनिवार दिनांक 9 सप्टेंबर रोजी शहरात बंद पुकारला असून सर्वांनी स्वयंस्फूर्तीने सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सकल मराठा समाज बंद शांततेत व्हावा, मराठा समाज बांधवांवर झालेल्या अत्याचाराचा निषेध व्यक्त करण्यासाठी शहर बंदचे आवाहन करण्यात आले आहे. हा बंद शांततेत व्हावा यासाठी सकल मराठा समाजातर्फे व्यापारी वर्ग, मराठा व्यावसायिक व शिक्षण संस्थांना आवाहन केलंय. आरक्षणाच्या मागणीसाठी उपाशीपोटी बसलेल्या समाज बांधवांवर पोलिसांनी लाठी हल्ला केला. यामुळे जालियनवाला बागेत घडलेल्या हत्याकांडाची पुनरावृत्ती झाल्याचा आरोप मराठा समाजाने केला आहे. या संदर्भात मंगळवारी स्थानिक मराठा सेवा संघाच्या कार्यालयात सर्व संघटनांची सभा झाली. यामध्ये शहर बंदचा निर्णय घेण्यात आला. यामध्ये सामाजिक संस्था, व्यापारी संघटना, शैक्षणिक संस्था, व्यावसायिकांनी सहभागी होण्याचे आवाहन केलंय. विशेष म्हणजे सत्ताधारी राष्ट्रवादी अजित पवार गट देखील ह्या आंदोलनात सहभागी असणार आहे.
जे 9 तारखेचं जे आंदोलन आहे ते कशा पद्धतीने पार पडणार आहे, काय त्याची रूपरेषा असणार?
9 तारखेचं जे आंदोलन आहे ते अतिशय शांततेमध्ये संविधानिक मार्गानं पिंपरी गावातील शिवाजी महाराज पुतळ्यापासून ते आंबेडकर पुतळ्यापर्यंत शांततेच्या मार्गानं मोर्चानं आंदोलन होणार आहे. त्यानंतर आंबेडकर चौकामध्ये धरणे आणि निषेधाचं आंदोलन दिवसभर होणार आहे 5 वाजेपर्यंत.
कोणत्या कोणत्या पक्षांनी संघटनांनी याला पाठिंबा दिला आहे, त्याच्याबद्दल काय सविस्तर सांगा.
या ठिकाणी Pimpri Chinchwad शहरामधील अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट, त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे आम आदमी पार्टी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, MIM, राष्ट्रीय समाज पक्ष, जनशक्ती प्रहार पक्ष आणि संघटनांमध्ये मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड, वीर भगतसिंग विद्यार्थी परिषद, छावा मराठा युवा महासंघ, त्याचप्रमाणे इतर छावा संघटना आणि अनेक समविचारी संघटनांचा ह्या ठिकाणी पाठिंबा आहे.
नागरिकांचा कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय? जे तुम्ही आवाहन केलंय बंद ठेवण्यासाठी 9 तारखेला, तर नागरिकांचा कशा प्रकारे त्याला प्रतिसाद आहे?
नागरिकांचा या ठिकाणी प्रचंड प्रतिसाद आहे. नागरिकांनी वारंवार 1 तारखेपासून घटना घडल्यापासून नागरिकांनीच केलेल्या फोनमुळं आणि सूचनेमुळं हे आंदोलन उभं राहतं आहे आणि हा बंद ह्या शहरामध्ये पूर्ण 100% यशस्वी होणार आहे. याला नागरिकांचा पूर्ण पाठिंबा आहे.
दुकानांसह जे कारखाने, कंपन्यांनी शाळा आहेत ते देखील बंद राहणार आहेत का?
हा, हे सर्व बंद राहणार आहे त्या दिवशी.
9 तारखेला Pimpri Chinchwad, भोसरी या तीनही विधानसभा बंदची हाक आम्ही पुकारलेली आहे. मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून हे आंदोलन होतं आहे आणि त्या आंदोलनाला या शहरातील सर्व पक्ष आणि संघटनांनी मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा दिलेला आहे. हा बंद यशस्वी करण्यासाठी या शहरातले सर्व नागरिक मोठ्या जिकिरीने आणि ताकदीने हा यशस्वी करण्यासाठी उतरलेले आपल्याला येत्या 9 तारखेला पाहायला मिळेल.
आंदोलन झाल्यावर कोणाकोणाला निवेदन देण्यात येणार आहे?
आंदोलन झाल्यानंतर प्रामुख्यानं आम्ही या ठिकाणी कमिशनर ऑफ पोलीस असतील, तहसीलदार असतील आणि जे काही मोठे प्रशासकीय अधिकारी आहेत या सर्वांना निवेदन देण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे.